विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील काही दिवसापूर्वी नवी मुंबईमध्ये जी महानगरपालिकेची जाहिरात त्याची शॉर्ट नोटिफिकेशन आपल्याला देण्यात आली जाहिरात संदर्भाची, त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिलेली होती. आता मित्रांनो, आपण त्याच्या डिटेल जाहिरात संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण काय माहिती जाणून घेणार आहोत. जसं की आपल्या व्हिडिओचा तुम्ही थंबनेल पाहिलेला आहे, यामध्ये जेवढे काही पदं भरली जाणारी आहेत ती संपूर्ण काही यामध्ये आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ इम्पॉर्टंट होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा आणि या पदभरतीची आपण A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जी मुंबई महानगरपालिका आहे, नवी मुंबई महानगरपालिका यांनी जे मित्रांनो तब्बल 3 जाहिराती ज्या आहेत ते प्रसिद्ध केलेल्या आहेत. ज्यामध्ये पहिली जी जाहिरात आहे ती आरोग्य खात्याशी संबंधित आहे, दुसरी जी आहे जी टेक्निकल फील्ड आहे आणि तिसरी जी आहे आपल्याला कॉमन म्हणजेच की जे काय एनी ग्रॅज्युएटचे विद्यार्थी पात्र त्या होणारे आहेत. तर आपण सुरुवातीला जे आरोग्य खात्याच्या संदर्भातची जाहिरात आहे ती या ठिकाणी मित्रांनो आपण पाहून घेऊ आणि त्यामधून पाहू की कोणकोणती जे पदे भरली जाणारी आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी जाहिरात आहे ती थोडक्यामध्ये 13/12/2025 ही जाहिरात आहे, जे की त्यांनी सुधारित करून आपल्याला आता दिलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट अ मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा पदभरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर याच्यामध्ये सांगायचं झालं तुम्हाला, याची ऑनलाईन जी तारखा ज्या आहेत जे की या ठिकाणी आपल्याला नमूद देखील करून दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी जी सुरुवातीची जी आरोग्य खात्याशी संबंधित ही जागा आहेत सर्व काही या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य सेवेतील आहेत. तर सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता ही जाहिरात आपल्याला देण्यात आलेली आहे. तर आता पदे कोणकोणती आहेत मग यामध्ये, तर पदे सर्व काही ग्रुप अ लेवलचे आहेत. ग्रुप ए लेवलचे असल्यामुळे खूप हायली क्वालिफाईड या ठिकाणी आपल्याला जे आहे या ठिकाणी आपल्याकडे पात्रता असणं अपेक्षित आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता पदाचं पहिलं नाव आहे जे की वैद्यकीय शास्त्रतज्ञ. तर यामध्ये जे आहे एकूण जे की 16 जागे भरली जाणार आहेत आणि पे लेवल तर आता प्रत्येकाला टॉप लेवल मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी फक्त जागा पहा आणि तुमचं जे क्वालिफिकेशन्स लेवल आहे, तुम्ही आरोग्य खात्यासंबंधित तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन लेवल असेल तर फटाफट यासाठीचं मित्रांनो तुम्ही संपूर्ण काही अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घ्या, कारण का तुम्हाला अशी संधी पुन्हा मिळणारी नाही. दुसरं पद आहे जे की शालेय चिकित्सक यासाठी 10 जागा आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ यासाठी 21 जागा आहेत, बालरोग तज्ज्ञ यासाठी 17 जागा आहेत, क्षकिरण तज्ज्ञसाठी 11 जागा आहेत, विकृतीशास्त्रतज्ञ यासाठी 2 जागा आहेत, त्यानंतर इंटेन्सिव्हिस्ट यासाठी 4 जागा आहेत, त्यानंतर बधिरीकरण तज्ज्ञ यासाठी 5 आहेत, अस्थिव्यंग तज्ज्ञ यासाठी 4 आहेत, त्वचारोग तज्ज्ञ यासाठी 1 आहे, रक्तसंक्रमण अधिकारी यासाठी 1 आहे, त्यानंतर मेडिकल रेकॉर्डर कीपर अधिकारी यासाठी 1 जागा अशी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे पुढलं पद आहे ते पुढल्या पदामध्ये त्यांनी वैद्यकीय अधिकारी उरोग व क्षयरोग तज्ज्ञ यासाठी 2 जागा आहेत. त्यानंतर कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी यासाठी 17 जागा आहेत. तर पशुवैद्यकीय अधिकारी यासाठी 1 जागा आहे. तर असे संपूर्ण मिळून जे आहे जे की 113 जागा यासाठी आरोग्य खात्यामध्ये भरल्या जाणाऱ्या आहेत आणि या सर्व काही जागा गट अ पदाच्या संपूर्ण काही आहेत आणि हे सर्व काही सरळ सेवेद्वारेच भरले जाणारे आहेत. म्हणजेच की तुमची यामध्ये ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार असेल, त्यानंतर डायरेक्टली तुमची मेरिट लिस्ट त्यासाठी होणारी आहे. तर ही तुमची पात्रता यावर जे आहे तर संपूर्ण काही डिपेंड असणार असेल की तुम्ही यासाठी पात्र असाल का नाही. तर यामध्ये जे काही सविस्तर पात्रता दिलेली आहे जाहिरातीमध्ये त्यांनी खाली आपल्याला जे काही पाहायला मिळते. पण तत्पूर्वी जे काही या ठिकाणी फी स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो. फी स्ट्रक्चरमध्ये या ठिकाणी पहा, खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि जे काही मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक आहेत यांच्यासाठी 900 रुपये फी जी की आपल्याला इतर परीक्षाप्रमाणे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर फीस देखील कॉमनच आहे आणि ही परीक्षा कोण घेईल, तर परीक्षा जी आहे ती TCS ही कंपनी जी आहे ती परिपूर्ण करणारी आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला यासाठीच लागणारी आपली टेस्ट सिरीजची बॅच जॉईन करायची असेल तर त्यासाठी आपण स्पेशली तुमच्यासाठी परिपूर्ण तुमच्या पेपर फॉर्मॅटनुसार मित्रांनो आपण या ठिकाणी रिलीज केलेलं आहे. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक मिळेल, तिथून तुम्ही परिपूर्ण तुमच्या पदानुसारची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि त्यामध्ये संपूर्ण काही तुमच्या पेपर पॅटर्न परीक्षेची तयारी त्या ठिकाणी करू शकता मित्रांनो. आणि जे काही प्रश्न त्यामध्ये आपण तुम्हाला इन्क्लूड करून दिलेले आहेत ते 100% तुमच्या परीक्षेमध्ये उपयोगी पडणारे आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणालाही जॉईन करायचं आहे आपली टेस्ट सिरीजची स्पेशली बॅच, तर तुम्ही लगेचच्या लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तुमच्या पदानुसार त्या ठिकाणी टेस्ट सिरीज सर्च करा आणि तुमच्या पदानुसारच्या तयारीला मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही लागू शकता. तर याखाली आपण यामध्ये जर पाहिलं तर संवर्गानुसार जेवढे काही जागा वगैरे आहेत या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. तर याची तुम्ही डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही पाहू शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून मित्रांनो तुम्ही डिटेल जाहिरात पाहून घ्या, कारण का असं जर मी सांगत राहिलं तर आपला व्हिडिओ खूप लांब होणार असेल. यामध्ये संपूर्ण काय आरक्षणीय जागा व त्यासोबतच शैक्षणिक पात्रता तुमच्या पदानुसारची देण्यात आलेली आहे. जर तुम्ही यामध्ये तुमचं जे पात्रता वगैरे असेल तुम्ही नक्की यासाठी अर्ज करा मित्रांनो. अर्ज केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पुढील प्रोसेस आपण त्या संदर्भाचा व्हिडिओ येणारा असेल मित्रांनो. त्यानंतर पाहू आपली आता दुसरी जाहिरात. तर दुसरी जाहिरात काय म्हणते पहा. तर दुसरी जाहिरात देखील नवी मुंबई मनपाचीच आहे. त्यामध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या दोन पदांसाठीची ही जाहिरात आहे. यामध्ये गट क ची पदे यामध्ये भरली जाणारी आहेत. तर एकूण जे कनिष्ठ अभियंता विद्युतची जागा आहे तर 8 आहेत. तर कनिष्ठ अभियंता विद्युत यांत्रिकीची एकूण 4 जागा आहेत. अशी दोन्ही मिळून 12 जागांसाठी जी आहे ही जी आहे सरळसेवा पदभरती जाहिरात देण्यात आलेली आहे. आणि बाकी जर इतर पाहिलं तर दोन्हीसाठी सेम या ठिकाणी जो कालावधी जो आहे देण्यात आलेला आहे, सेम परीक्षा फी पद्धती वगैरे ठेवण्यात आलेली आहे. आणि यासाठी जर पात्रता आपण पाहिलं जे काही ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी म्हटलेलं आहे आणि त्यासोबत मराठी भाषेचं ज्ञान जे आहे ते मागितलेलं आहे. तर जे विद्यार्थी असतील त्यांचं एज्युकेशन त्या ठिकाणी भरू शकतात. त्यानंतर दुसरं आहे मेकॅनिकल यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी, त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. तर हे झाले आता दोन्हीही टेक्निकल बेसिक्सचे. तर तुम्हाला या संदर्भात देखील जर टेस्ट सिरीजची बॅच हवी, स्पेशल हवी असेल, ज्यामुळे तुम्हाला ई बुक वगैरे संपूर्ण काय आपण प्रोव्हाइड करणार आहोत, जर हवा असेल तर खाली तुम्ही आपली ॲप डाउनलोड करून घेऊ शकता, त्यामधून तुम्हाला हे संपूर्ण मिळणार असेल मित्रांनो. त्यानंतर आपण पुढे पाहू जे आपली पुढची आता ॲड आहे, तर पुढची ॲड कशा संदर्भाची आहे, तर पुढची ॲड जी आहे जे की गट ब च्या पदासाठी आहे, सहाय्यक आयुक्त ह्या पदासाठी आणि ब दुसरं पद आहे जे की महापालिका उपसचिव, तिसरं पद आहे सहाय्यक विधी अधिकारी. यासाठी देखील पे लेवल खूप छान लेवलचा आहे, ज्यामध्ये सहाय्यक आयुक्त यासाठी एकूण 5 जागा आहेत, महापालिका उपसचिव यासाठी 1 जागा आहे, सहाय्यक विधी अधिकारीसाठी 1 जागा आहे. असे टोटली मिळून या ठिकाणी 7 जागांसाठी ही जी आहे सरळ सेवा पदभरती जाहिरात जी आहे ती की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही जी जाहिरात आहे ती सर्व विद्यार्थ्यांकरता अतिशय महत्त्वपूर्ण जाहिरात आहे, कारण का जे आपण जी व्हिडिओच्या थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे की एनी ग्रॅज्युएट म्हणजे की कोणत्याही पदवी शाखेमधून तुम्ही अर्ज करू शकणार, म्हणजे की या पदासाठी जे सहाय्यक आयुक्त जे पद आहे या ठिकाणी असिस्टंट कमिशनरचं गट ब चं, ज्यामध्ये तुम्ही सॅलरी पाहू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही कोणत्याही शाखेमधून असाल तरी तुम्ही यासाठी अर्ज जे आहे ते करू शकतात, पण जागेची तफावत आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु या ठिकाणी तुम्ही कोणत्याही जे काही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल, ज्यामध्ये BA झाला असेल तुमचं, BCom झालं असेल किंवा BSc झालं असेल, तर एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अर्ज करू शकतात आणि यामध्ये तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान जे आहे ते असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर जे दुसरं पद आहे जे काही महापालिका उपसचिव, यामध्ये देखील त्यांनी म्हटलेलं आहे मान्यताप्राप्त विधी विद्यापीठाची या ठिकाणी शाखा आपल्याला मागितला, ज्यांचं वगैरे LLB law वगैरे झालेलं आहे ते या ठिकाणी पात्र आहेत. त्यासोबत यामध्ये 3 वर्षाचा कामाचा अनुभव मागलेला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान देखील या ठिकाणी मागितलेलं आहे. आणि तिसरं जे पद आहे सहाय्यक विधी अधिकारी, यासाठी देखील मान्यताप्राप्त विधी विद्यापीठाची जी पदवी जी मागितलेली आहे, त्यासोबत उच्च न्यायालय किंवा त्याच्या आधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान 3 वर्षाचा अधिवक्ता वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कामाचा 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे आणि त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान देखील या ठिकाणी मागितलेलं आहे. तर अशा मित्रांनो 3 जाहिराती होत्या जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तिन्ही जाहिरातीपैकी तुम्ही कोणत्याही जाहिरातीमध्ये पात्र ठरत असाल तर मित्रांनो तुम्ही लगेचच्या लगेच जे NMCचं ऑफिशियली वेबसाईट आहे ज्याची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला मिळणार असेल, मित्रांनो तुम्ही तिथून जॉईन करून लगेचच्या लगेच आजच्याच ऑनलाईन अर्ज करून घ्या, कारण का याचे ऑनलाईन अर्ज मित्रांनो ऑलरेडी सुरू झालेले आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण काही प्रोसिजर मित्रांनो सुरू झालेली आहे. तर सर्वांचं आवडतं पद फक्त सहाय्यक आयुक्त आपलं, कारण का यामध्ये एनी ग्रॅज्युएट म्हणजे की कोणत्याही पात्रतेचे विद्यार्थी अर्ज करू शकतात आणि यासाठी लागणारं जे काही जेवढं काही A to Z study material आहे ते तुम्हाला आपल्या ॲपवर आपण संपूर्ण काही नोटिफाय करून मित्रांनो संपूर्ण पुरवणार आहोत. त्यामुळे आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या त्या ठिकाणी चांगल्या उत्तम तयारीसाठी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसोबत. तुम्हाला या जाहिरात संदर्भात काही शंका किंवा माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगू शकता, त्याद्वारे तुम्हाला आम्ही संपूर्ण काही समाधान करणार आहोत. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.